Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये आर एम सी प्लॅन्ट आणि या प्लॅन्टच्या गाड्यामुळे दिवसेंदिवस रस्त्यावरती सिमेंट पडणे, रस्त्यावरती जोरदार पद्धतीने गाडी चालवणे व तसेच या गाड्यांमुळे कुठेतरी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत असताना मीरा भाईंदर शहरातील नीलकमल नाका या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी एका मुलाचा, अकरा वर्षीय मुलाचा, ज्या मुलाचं नाव आहे सन्नी रमेश राठोड, या मुलाचा मृत्यू एका भरधाव पद्धतीने आलेल्या आर एम सी प्लॅन्टच्या गाडीमुळेच त्याचा मृत्यू झाला आणि या मृत्यूमुळे संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये तांडवाचं वातावरण निर्माण झाल्यानंतर कुठेतरी महानगरपालिका प्रशासनाला जाग आली व या महानगरपालिका प्रशासनाने मीरा भाईंदर शहरातील आर एम सी प्लॅन्ट बंद करण्याचा निर्णय घेतला व या निर्णयाचा या ठिकाणी साक्षमोक्ष म्हणून काशीमिरा परिसरात असलेले पाच प्लॅन्ट या ठिकाणी सीलबंद करण्यात आले. परंतु एक प्रश्न असा निर्माण होतो की ज्या घोडबंदर परिसरामध्ये चौदा ते पंधरा प्लॅन्ट आहेत का त्याच्यावरती या ठिकाणी कारवाई करण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिका सक्षम ठरेल का? या असलेल्या चौदा ते पंधरा जे प्लॅन्ट आहेत त्यालाही या ठिकाणी जे आहे सीलबंद केले जाईल का, असे या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नावर सडेतोड बोलण्यासाठी, या प्रश्नाचा न्याय करण्यासाठी घोडबंदरमध्ये अवैधरित्या चालवण्यात येत असलेल्या प्लॅन्टलाही कुठेतरी सीलबंद करण्यासाठी मीरा भाईंदर शहराचे माजी उपमहापौर चंद्रकांत वैती यांनी या ठिकाणी जे आहे हा प्रश्न उचललेला आहे व येत्या काळात या घोडबंदर परिसरातीलही जे सिमेंट प्लांट आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीने या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करत चंद्रकांत वैती यांनी आपली प्रति प्रतिक्रिया मांडलेली आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल सर, या पद्धतीने काशीमिरा परिसरामध्ये आर एम सी प्लॅन्टच्या गाडीने एका मुलाचा दुर्दैवी अंत झाला, तशी परिस्थिती घोडबंदरमध्ये येऊ नये याकरता घोडबंदरमध्ये जे आर एम सी प्लॅन्ट आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
असं आहे की घोडबंदरला जे R M C plant plant आहेत ना, याच्यामध्ये तत्कालीन महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी काही नियम घालून दिले होते, काही अटीशर्ती घातल्या होत्या आणि प्रदूषण नियंत्रण बोर्डचं एन ओ सी आणायची महापालिकेने वेळोवेळी घालून दिलेली बंधनं आहेत ती महापालिकेच्या ठरावाप्रमाणे I T झोनमध्ये प्लांट असावेत, लोकवस्तीपासून किमान पाचशे मीटर दूर असावेत, असे सगळे लोकांना त्यांनी अटीशर्ती घातल्या होत्या. परत त्यानंतर नवीन धोरणाप्रमाणे स्प्रिंकलर बसवणं, नॉईज पोल्युशन टाळण्यासाठी मशिनरी यंत्रणा बनवणं, वीस मीटर उंचीचे पत्रे लावणं, नेटलॉन लावणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. परंतु ग्रीन नेट लावायला सांगितलेले आहे. आता किती लोक काय करतात माहिती नाही. आम्ही मागे एक डेलिगेशन घेऊन गेलो आणि ह्या नवीन आयुक्तांना देखील आम्ही निवेदन दिलं की आमच्या गावात मोठ्या प्रमाणात लोक आजारी पडतायत, एकतीस तर टीबीच्या पेशंटची नोंद झाली. तर त्यांनी सांगितलं की जे नियमानुसार आहेत ना त्यांना मी ठेवेन, ज्यांनी ज्यांनी नियमांचा अटीशर्तींचा भंग केला आहे त्यांच्यावरती मी पर डे लाख रुपये पेनल्टी लावेन, पण ते आजपर्यंत लागली नाही. आणि टँकरचं तुम्ही सांगता तर रस्त्याला एवढे उभे असतात का एक दिवशी सगळे ग्रामस्थ चिडले आणि पोलिसला गेले. रोज पोलीस कारवाई चालू आहे. रस्त्यावरती जो जो केमिकलचा टँकर उभा असेल रस्त्यावरती, ते हा रस्त्यांचा एक तर रस्ते महापालिकेने आमची दयनीय अवस्था करून टाकली. दोन वर्षापासून आम्हाला चालायला, गाडी चालवायला रस्ता नाही आणि अशा वेळेला जिथे रस्ता बनवला त्याच जागेमध्ये ह्या गाड्या पार्क केलेल्या असतात. भयंकर परिस्थिती आहे. महापालिकेने स्थानिक स्वराज्य संस्थेने विचार केला पाहिजे. नागरिकांनी किती पत्र लिहावी? आता आमदारांनी पत्रे लिहिल्यात, पण पत्र लिहिण्यापेक्षा ज्या स्थानिक स्वराज्याने स्वराज्य संस्थेने कारवाई करणं अपेक्षित आहे, कारण सर्वाधिकार त्यांचे आहे, तीच महानगरपालिका याविषयी फार बोटचेपत धोरण घेते. त्यांनी बेकायदेशीर असतील किंवा नियमांचा भंग करत असतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली पाहिजे किंवा ते रद्द केली पाहिजे. आणि हे जे अपघात झाला ना तसा अपघात आमच्याकडे होऊ शकतो. या रस्त्या एवढा मोठा गाव आहे, या गावा या घोडबंदर परिसर सगळे लोक ह्याच रस्त्याने वाहतूक करत असतात, रोज ट्रॅफिक असतो. अतिशय चुकीचं आहे. ह्याच्यावरती पोलिसांनी तर रोजचा बंदोबस्त ठेवला पाहिजे असं माझं मत आहे.
धूळ मातीने त्रस्त झालेले घोडबंदर रहिवासी जे गाववाले जे आहेत त्यांना वारंवार ह्या सामना करावा लागतो धूळ मातीचा. कुठेतरी हे प्लांट बंद करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलेला आहे. तुमची भूमिका काय असणार?
बंद झाले पाहिजेत. ढोले साहेबांकडे डेलिगेशनमध्ये मी गेलो होतो, याच्या आधी या भूमिका घेतली तेव्हा आमच्या भावाने त्या जो प्लांट सुरू केला होता तो मी बंद करायला लावला. अडीच वर्ष तो प्लांट बंद होता. मग सर्व प्लांटवाल्यांना माझ्या कार्यालयात बोलवलं आणि सगळ्यांना सांगितलं शासनाने घालून दिलेल्या सर्व अटी शर्तींचं पालन करा. पण अटी शर्ती सांभाळण्यापेक्षा मला वाटतंय कोणाच तरी हित जपण्यामध्येच हे लोक माहीर झाले. त्याच्यामुळे महापालिकेने याची पूर्णतः चौकशी करावी आणि जे जे इलिगल असेल त्याला तातडीने पायबंद करावा.
जर पायबंद घालण्यात नाही आला तर तुमची भूमिका पुढील काय असणार आहे?
चालूच आहेत लोकांचे एवढा असंतोष आहे, रोज पत्र पत्र पत्र. कोणी ह्या सर मिनिस्टर सरनाईक साहेबांकडे पोचले, कोणी नरेंद्र मेहता साहेबांकडे पोचले. मेहता साहेबांनी पत्र लिहिले याची मला माहिती आहे. त्यांनी पंकजाताई मुंडेंना एक महिन्यापूर्वी पत्र लिहिलेलं आहे, त्याचा फॉलोअप चालू आहे. आताच एक सात आठ दिवसापूर्वी आदरणीय मंत्री महोदय या सरनाईक साहेब त्यांनीही पत्र दिलेलं आहे आणि ही सगळी सोशल मीडियावरती आहेत. ही पत्र सोशल मीडियावर असल्यापेक्षा तुम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाईच केली पाहिजे.
सर, एक प्रश्न असा निर्माण होतो, ज्या अर्थी काशीमिरा परिसरामध्ये एका मुलाचा मृत्यू झाल्यानंतरच सील मारण्यात आले, या ठिकाणी तशी परिस्थिती निर्माण झाली तर
एक सील मारलेलं आहे आमच्याकडे एक प्लांटला.
मग सर्व सील मारले जातील का?
महापालिकेने ठरवलं तर ते करू शकतात. महापालिकेचा सर्वाधिकार आहेत, ते करू शकते महापालिका. I S officer आहेत राधा विनोद शर्मा साहेब.
आदरणीय आम-, जे आमदार आहेत प्रताप सरनाईक यांच्या पत्रालाही या ठिकाणी उत्तर दिलं नव्हतं अधिकाऱ्यांनी.
नाही ना, अधिकारी कसं झालंय, लोकप्रतिनिधींचा जो प्रभाव अधिकाऱ्यांवरती होता तो राहिला नाही. ते आता त्यांच्यावरती कोणाचं कंट्रोल नाही. त्यांना जे जे हित साधता येईल ते सगळं साधलं जाते. जेवढे फेरीवाले तुम्हाला या शहरात कधी दिसले नसेल तेवढे आता दिसतात. हे कोणामुळे चालते? महापालिकेमुळेच चालते ना. महापालिकेने ठरवलं ते एक फेरीवाला पण रस्त्यावर बसू शकणार नाही, एक इलिगल कन्स्ट्रक्शन पण चालणार नाही. आता सगळंच चालतं. स ज्या ज्या गोष्टी कंट्रोलमध्ये होत्या त्या सगळ्या आता कंट्रोल हाताबाहेर गेलेल्या आहेत. त्या अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद आहे त्यांना म्हणून.